व्हिडिओ पाहिला की एनर्जी येऊन जाते की बाबा अशी wari करायला पाहिजे.
काय सांगता येईना, इतकं शब्द नाहीत आमच्याकडे. म्हणजे
याचे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर एक चेहऱ्यावरती हसू येतं.
अरे काय ओरडत आहेत बायका यार, नुसतं चाव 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 चाव.
वैष्णवी.
वैष्णवांच्या मेळ्यामध्ये वैष्णवी आलेली. झी टॉकीजवर झेंड्यासोबत आपला फोटो व्हिडिओ काहीतरी येईलच. नमस्कार मंडळी, पंढरीची wari घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला विठाला विठाला. गर्दी जमा झालेली आहे सगळी. आपल्याला काय फरक पडतो? बोला जय हरी विठाल, श्री हरी विठाल. आहा. दोन चार खराब वडापाव खाऊन 5-6 चांगल्या गोळ्या खातो आणि वारीत चालायला सुरुवात करतो. मंडळी, सुरवडी गावामध्ये माऊली विसावलेले आहेत आणि गावातले सर्व लोक दर्शनाला आलेले आहेत. आपण दर्शन घेऊया, डायरेक्ट रथात जाऊन. चला. कालच्या पावसाने जी मजा आणली आहे त्याला थोडंसं बाबा हो, वाचला वाचला, माझ्या बाजूचा पण वाचला, मी पण वाचलो, नाहीतर खाल्ले असते तुकाराम तुकाराम. हा काय प्रकार आहे? अयो अयो अयो, what is this? आपण मुद्दाम थांबूया कारण इथं मला असं वाटतंय काहीतरी मस्त मिळेल आपल्याला, है ना? मित्र झालेत माझे, पण आता कसं आहे, सारखं सारखं बोलणं बरोबर वाटत नाही म्हणून बोलत नाही. काय मित्रच आहेत दोघं पण माझे. हसतात लय भारी, लय भारी स्माईल आहे, स्माईल लय भारी आहे. मग क्रेनवाले इकडे येणार, पुष्पवृष्टी होणार, काहीतरी होणार, पण मज्जा येणार. तवरच बघा, हे मस्त निवांत करतायत.
अशा ठिकाणी अशा एवढ्या गर्दीमध्ये मला असे व्हिडिओ बनवायला खूप आवडतं, पण तेच मग ते आपलंच सामान आपणच बघा हे ते, त्याच्यामुळे त्यात अर्ध लक्ष त्यातच डायव्हर्ट झालेलं असतं. पण असं कॅमेरा ठेवून जर मला कोण बोलला भाई तू सुरू कर, असं सुरू करेल. मला मगाशी एक नंबर दिंडीतला एक माणूस मित्र भेटला आणि तो म्हणाला की काय माऊली तुम्ही काल का नव्हता, रात्री नाचायला काय मजा आली. त्यांना माहिती आहे मी कसा क्रेझी नाचू शकतो, पण सामान पाऊस याच्यामुळे काय करताच येत नाही मला. आता जसं जसं रिंगण येईल, जसं जसं पुढे पुढे जाऊ आपण, तसं तसं मी सगळं सामान विमान फेकून देणार आहे आणि नुसतं नाचणार आहे. काय ओरडत आहेत बायका यार, नुसतं चाव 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 चाव. काल मला रिंगणाच्या आसपास इतके जण भेटले, त्यातले बरेच जण 5वी ते 10वीच्या गटातली मुलं होती, जे की दादा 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 व्हिडिओ व्हिडिओ असे बोलणारे होते. त्या सर्वांचे मी व्हिडिओ काढू शकलो नाही कारण गर्दी होती आणि प्लस ते व्हिडिओ बाकीची कामं होती म्हणून काढला नाही आहे. पण मला खूप आनंद वाटतो की लहान मुलं 5वी 10वीच्या गटातली ज्यांना वारीचे व्हिडिओ बघायला आवडतात, ज्यांना वारीमध्ये यावंसं वाटते माझे व्हिडिओ बघून. So I am grateful for that. मी माझं काम करत चाललो होतो, अचानक दोन माणसं आली माझ्यासमोर मोठे मोठे कॅमेरा घेऊन आणि मी म्हटलं कोण आहे जे माझे फोटो काढतात एवढा मोठा कॅमेरा घेऊन. मी बोललो बा इकडे रे कोण आहे तू? तो बोलला आम्ही झी टॉकीजवाले. झी टॉकीजवाले, झी TV वाले. बोललं त्या मायला, बोललो थांब, मग तू थांब. मग मी काढला माझा झेंडा, बोललो भाई झेंड्यासोबत फोटो काढ. तर झी टॉकीजवर झेंड्यासोबत आपला फोटो व्हिडिओ काहीतरी येईलच, बघत ठेवा, लक्ष राहू द्या, दिसला तर मला सांगा. झी टॉकीजवर बघत राहा, आज उद्या 4-5 दिवसामध्ये येऊन जाईल फोटो आपला डिजिटल वारकरीचा. चला ते काय बोर्ड लावलाय निंबोरे गावाकडे वाहतूक मार्ग. ओके, इथं पालखी थांबणार आहे म्हणजे, आणि कोणीतरी मंत्री आलेले आहेत, कोणतरी मंत्री VIP आलेले आहेत, त्यांना डायरेक्ट दर्शन मिळणार आहे आता माऊलींचं डायरेक्ट दर्शन मंत्र्यांना. आणि बाकीची माणसांनी धकला खात चपला खात यायचं दर्शन घ्यायला. ओके चला. हा आहे निंबोरा ओढा आणि जिथे समोर तुम्हाला पालखी दिसते का लांब, माऊलींची पालखी तिकडे आहे. आणि माऊली तिथे आत विसावायला थांबलेत. आता सगळे जेवतील वारकरी जेवढे जमलेत तेवढे, आणि आपण त्यांच्या तोंडाकडे बघत बघत पुढे जायचंय. काय मिळालं तर बघा लाईन लागले दर्शनाला, मी आता बघितली ही लाईन आहे बरं का दर्शनाला जायला आतमध्ये. बघा बायकांची अशी जाते दर्शनाला. आनंद घ्या, आनंद घ्या.
अबो अबो अबो, गर्दी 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 गर्दी. इथं मंत्री आले. ह्याच गाड्यांमध्ये कोणतरी मंत्री आहे. कोण मंत्री आहे तुम्हाला कळेल बातम्यामध्ये, मला काय माहिती नाहीये. हे बसले सगळे जेवायला <laughs> जेवायला जेवायला जेवायला. आपण बघायचं फक्त जेवताना, वेळ आहे. ही भारी चांगली स्टाईल आहे. फक्त पताका लावण्याऐवजी पताक्याला असं काहीतरी केलं की लांबून पण लक्ष वेधलं जातं. साप वाटतोय, साप है ना, लांबून पण दिसून येईल आपली दिंडी कुठे हरवली तर. तिकडे जेवायच्या आधी तयारी करतायत, भजन बोलतायत, आता बसतील ते पण जेवायला. आपण बघू कुठं काय मिळतंय का. जेवणाची वेळ झालेली आहे, सगळेजण जेवायला बसतायत आणि जी मंडळी चालतायत ते त्यांच्या त्यांच्या जेवायच्या ठिकाणी चाललेत. तुरळक तुरळक पाऊस येतोय आणि पावसामध्ये मी चिंब चिंब होऊन चिंब चिंब व्हिडिओ काढतो. चिंब भिजलेले आई मला पावसात जाऊ दे, आई मला जेवायला दे ना, बंदूक घेईन गोळ्या मी मारीन, नाहीतर 2-4 गोळ्या खाईन आणि बरा मी होईल टुन टुन टुन. मनोरंजन वाटावं म्हणून जरा आई मला छोटीशी बंदूक दे ना, बंदूक घेईन शिपाई होईन. चालता चालता ग्रामपंचायत काशीदवाडीने आपलं सहर्ष स्वागत केलेलं आहे. सहर्ष सहर्ष सहर्ष. उन्हामुळे गरम होतं आणि घाम तर येतोच, पण प्रॉब्लेम असे डोळे होतात, डोळे असे. मग असा श्वास घेतला की डोळे असे शांत थंड होतात. घाम आला रे घाम, चिक चिक चिक. भर उन्हाच्या कारामध्ये इथे पोहोचलोय. हे बघा माऊलींची इथं वडजलला आलोय, वडजल माऊलींचा विसावा असणार आहे इथे. आणि हे बघा माऊलींसोबत माऊली यायच्या आधी काय चाललंय. दुपारचे 1:30 वाजलेले आहेत. माऊली आल्यावर सगळा रस्ता भरून जाईल. आता जरा सावलीत टेकूया आपण कुठेतरी. चला कडेकडेने जाऊया. माऊली तुकाराम. हीच ती जागा जिथं माऊली येतील आणि विश्राम करतील. आणि ते बघा बायका लगेच बघायला गेला व्हिडिओ कसा आलाय ते. आपण जागा शोधूया बसायला. जागा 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 इथं आहे पण सावली नाहीये. कुठं जायचं कुठं जायचं कुठं जायचं? मंदिरात जाऊया. चला चला. थोड्या वेळाने माऊली इथे येतील आणि इथेच माऊली विश्राम करतात. कोण आहे बाईमध्येच वडलंच इथेच माऊली विश्राम करतात. आणि तिथे मागे एक पालखी चालली आहे बघा, सिद्धिविनायकच्या मागे. कोणती पालखी आहे? मला वाटतं समर्थ रामदास स्वामींची पालखी असणार आहे ही.
आणि ह्याच्या समोरच मी इथे मंदिर आहे, मंदिराच्या हे बघा मंदिराच्या पटांगणात प्रांगणात अंगणात बसलोय मस्त. आणि आता ज्या बाईला बोललो ती बाई आता बघते आपल्याकडे, पण बसलोय तिथे मी आता आराम करतो थोडा वेळ. आता एक गोष्ट आठवली ती सांगतो पटकन. काल रिंगण जेव्हा चालू होतं तेव्हा दिंडी नंबर 1 जी रथाच्या पुढे असते त्या दिंडीतले दोन मुलं माझ्यासमोर उभे होते आणि ते मला म्हणाले की दादा तुमचे व्हिडिओ बघतो बरं का आणि भारी असतात. आता हा मुलगा दिंडीतला होता आणि मला वाटलं की भाई मला घे ना तुमच्या दिंडीमध्ये, घुसू दे ना मस्त डायरेक्ट एंट्री मला पण. बट असे खूप जण आहेत दिंडी नंबर 1, 7, 9, 12, 15, 47, 45, 52. प्रत्येक दिंडीतली जी मुलं असतात जी माझ्याच वयाची आहेत, जे वारकरी आहेत, जे संस्थेतले वगैरे आहेत, ते लोक पण म्हणतात ना की दादा तुमचे व्हिडिओ बघतो, तर तेव्हा मला बरं वाटतं की यार तुम्ही पण बघता, it's good. सामान्य जनता जी घरी आहे तीही बघते, जे वारीत आहे दिंडीत आहेत ते सुद्धा बघतात. आणि इथे चालू आहे फोटो सेशन आणि बस मज्जा. <laughs> अरे ॲक्च्युली काय झालं, जागा आहे म्हणून मी बसलो तर आहे इथे, पण जेव्हा माऊली येतील ना तेव्हा पळता भुई थोडी होणार आहे. आणि आपल्यासोबत तुम्ही ते बघत असाल रे रानवाटा, पाऊलवाटा, पाऊल वाटा, ह्यांना सबस्क्राईब नका करू, यांचे लय फॉलोअर्स आहेत, पण हे आहेत मस्त करतात हे व्हिडिओ, मित्र झालेत नवीन.
पाऊल वाटा रे बाबा. मला त्याआधी एक सांगायचं आहे की हा वारीमध्ये आणि वारीमध्ये मराठी बोलली पाहिजे, हा इंग्लिश बोलतो आणि मला इंग्लिश येत नाही.
हा, sometime this is the big problem of the world in India is my country. अरे बुललिया वरलिया रंगा, बस एवढंच मला माहिती आहे.
म्हणजे एक सांगायचं झालं तर आपला digital warkari, महाराष्ट्राचा digital warkari, याचे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर एक चेहऱ्यावरती हसू येतं. हसू म्हणण्यापेक्षा नाही का एक स्माईल येते प्रत्येकाच्या, प्रत्येक जण त्याचा थकवा विसरून जातो. असे त्याचे नाही का व्हिडिओज असतात. हा ठीक आहे, थोडेफार नाही का असे व्हिडिओज असले पाहिजेत, थोडे असे व्हिडिओज असले पाहिजेत, पण पर्सनली ज्यावेळेस आम्ही सगळे बघतो तर त्यावेळेस मात्र भारी वाटतं बरं का.
भारी वाटण्यापेक्षा असा व्हिडिओ पाहिला की एनर्जी येऊन जाते की बाबा अशी wari करायला पाहिजे. खरंच जे डिजिटल वारकरीचं काम आहे ना ते अप्रतिम आहे.
<laughs> मध्ये मध्ये या पोरी आल्या त्या बडबड करायला, ओ युट्यूब आहे हा. तर हा माझे नवीन मित्र आहे ते, एकदम सभ्य सभ्य ज्यांना डिसेंट व्हिडिओ बघायचे ते ह्यांचे बघू शकतात. आणि आपण ज्ञानबा तुकाराम विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. मला या गर्दीत माणसं भेटलीत, माझी माणसं. बोला माऊली, काय म्हणताय माऊली?
हा, तुम्हाला हुडकत आलतो.
हा
हा, तुम्ही इथं भेटला वडजलमध्ये, खूप आनंद झाला तुम्हाला पाहून.
हा हा, अजून काय वाटतं तुम्हाला मला भेटून?
काय सांगता येईना, इतकं शब्द नाहीत आमच्याकडे म्हणजे.
हा का, बोला.
खूप छान वाटतंय तुम्हाला बघून.
हा हो का? नुसती माणसं ना, आपलीच माणसं, फक्त आणि फक्त आपली माणसं आपल्याला भेटते. मी कुठं आहे, काय करतोय माझं मलाच माहिती नाही. चालतोय चालतोय चालतोय, पाय दुखतायत आणि मला असं वाटतंय PHALTAN आले जवळ, थोड्या वेळात फलटणला पोहोचेल अशी खोटी अपेक्षा मनात ठेवून जातो फलटणच्या दिशेने. फलटणच्या दिशेने जातो रे मी चालत.
रस्त्याच्या मधोमध जिथं दोन्ही बाजूने लोक चालतायत, इथून वारकरी जात आहेत, इथून गाड्या जात आहेत. इथं काही लोक थुकलेत, काही लोक खाऊन बसलेत. त्याच जागी बसलोय, मस्त आपला व्हिडिओ बनवतो छान. एका अर्थाने आजचा दिवस चांगला गेलाय, कारण एकदम सुखद प्रवास झाला. 2-3 अशी जणं भेटली ज्यांनी यूट्यूब इंस्टाग्रामवर कोलॅब करायचा प्रयत्न केला आणि मला चांगलं ठीक आहे कोलॅब केला आहे मी. त्यातलं एक पाऊल वाटा, रान वाटा, पाऊल वाटा नावाचं चॅनल आहे, ते पण आहेत. आणि प्लस झीचं सांगितलं तुम्हाला, झी टॉकीजवाले. आता जातो, PHALTAN जवळच आहे. वेळ आहे 2 वाजून 47 मिनिटे झालेली आहेत. पोचतो PHALTANला दमानी. पायी हळूहळू चाला, मुखाने ज्ञानराज बोला, माणसाला नाही हो ऐसा लगता है जो ना हुआ होने को है. म्हणजे दर्शन होणार आहे विठ्ठलाचं. ह्याचा काय फालतू अर्थ घेऊ नका, फालतू अर्थ काढलात. मंडळी PHALTAN थांबून काय उपयोग नाही. काय भाऊ काय नाही काय नाही. मंडळी PHALTANच्या बॉर्डरवर आहे, 1.5-2 किलोमीटरवर PHALTAN आहे आता. अरे खराब दिसतंय बाळा, काय दिसतंय बघ बरोबर. मंडळी PHALTANच्या बॉर्डरवर मी आता 1.5-2 किलोमीटरवर PHALTAN आलेलं आहे. पण अचानक रस्त्यामध्ये सावली दिसली म्हणून सावलीतच बसलोय, हवा खात पाणी पीत. आणि आता सीन असा झालेला आहे की आता हात नका ना करू, डिस्टर्ब करतात त्या सगळे, मला परत करावं लागेल आता.
जय रे जय. या आमची मंडळी सारखं तुमचं बघते टीव्हीवर.
कोण कोण बघतं, काय बघतं?
ते घरी बघतात, मी मोबाईल ठेवतो घरी त्यांना बघायसाठी.
हा कसं वाटतं, कसं वाटतं?
ते तुमचाच कार्यक्रम एकदम छान वाटतं त्यांना.
हा
तुम्हाला बघितलं बघितलं ओळखलं, मी म्हटलं की यांचा कार्यक्रम बघतात म्हणून तुम्हाला भेटायसाठी मी आवर्जून आलो.
तुम्हाला सर्वांना हे सांगायचं की ज्या लोकांना माझे व्हिडिओ आवडतात, ज्यांना मला काहीतरी बोलायचं, ज्यांना माझ्या व्हिडिओमध्ये यायचं आहे, त्यांना सरळ सरळ आवाहन आहे की माझ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, कसं बरं वाटतं, काय चांगलं वाटतं, ते त्याचा एक तुम्हीच व्हिडिओ बनवा चांगल्या आवाजासकट, आणि तो व्हिडिओ मला ह्या व्हॉट्सअप नंबरला पाठवून द्या. सर्वांचे व्हिडिओ मी जमा करतो आषाढी वारीपर्यंत आणि सर्वांचा एक स्पेशल व्हिडिओ टाकून देऊ की आपण आपल्या चॅनलवर. काय टेन्शन करायचं आहे. आत्ताच निवांत बसलो, बोललं आता निवांत बरं वाटतंय, तर बरं वाटतंय बरोबर मला आठवलं मागच्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये एक आहे बघा, बरोबर बघ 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 काय तुमची ॲक्टिंग, असं एक आजोबा बोललेच बघा, ते मला परत भेटले आज. हे बघा रामकृष्ण हरी.
भेटत आहोत. रामकृष्ण हरी माऊली, पंढरीची wari जय हरी.
हा हे आपले एक नंबरचे मित्र आहेत बरं का. मला wari सुरू झाल्यापासून 5-6 वेळा भेटले, पण त्यांना मी बोललो तुम्ही मला एकदम निवांत वेळ भेटा, मजा करू आपण. आणि आता मी निवांत बसून ते आलेत. आता त्यांच्या तोंडून परत आपली स्तुती ऐकूया जरा. बोला माऊली.
आज बरं वाटतं ना, तुम्ही निवांत बसून आहे मोकळ्या मतानी.
सांगायचं म्हटलं मग ते बातम्यावाले झाले, ते राजकीय लोक झाले. आपलं रॉ आहे ना, तुम्ही शोधलं, मला शोधत आला, तेच खरं आहे ना.
ते मगापासून शोधत आले तर ते काल मला एक इंस्टाग्रामला फोटो टाकला होता, कल्याणची पोरं भेटली होती, ते कल्याणची पोरं परत भेटली, पण आता कल्याणच्या पोरी पण आहे. पोरी म्हणजे माऊली आहेत सगळे, माऊली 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 भेटलेले आहेत. ह्या मुली मला मगाशी शोधून गेले, मला बोलते तुम्ही तेच का? मी म्हटलं नाही मी ते नाहीये. ती बोलते नाही मला वाटतात रे, म्हटलं तरी मी नाहीये. पण त्यांना शेवटी कळालं मी तोच आहे. ए ह्यांना काहीतरी बोलायचं होतं मला बघून, काय बोलायचं होतं बोल बरं.
आम्ही ओळखला.
त्यांनी पटकन ओळखलंच नाही, जरा अनपेक्षित झालं जरा. त्यांना वाटलं हा कसा काय देव साक्षात जमिनीवर कसा काय येईल, असं त्यांचा गैरसमज झाला. बघूया काय म्हणणं आहे त्यांचं, बघू जरा, बोल आता.
आम्ही आळंदीपासून तुम्हाला बघत होते, पण तुम्ही दिसतच नव्हते, आजच दिसले, पण पूर्ण फेसिंग चेंज झालाय तुमची. <laughs>
बघा रंग रूप माझा, रंग माझा वेगळा, रोज वेगळा. काय म्हणायचं तुला, काय म्हणालीस तुम्हाला आल्या आल्या?
digital warkari.
हा ओळखलं ओळखलं.
सबस्क्राईब केलंय, बाकी कोणी केलेलं नाही.
आम्ही गेल्या वर्षीपासूनच तुमचा व्हिडिओ बघतात.
आम्ही करणार आहेत.
आम्ही शोधत आल्यात तुम्हाला की तुम्ही दिसतील दिसतील आणि आज दिसले तुम्ही.
मग बघता क्षणी तुला पहिलं काय वाटलं होतं?
समजलं तुम्ही digital warkari आहेत. मी त्यांना बोलली की तुम्ही digital warkari आहेत, या आपण फिरूया, बोलू त्यांच्यासोबत.
हा okay, good good, very good. काय नाव आहे तुझं?
वैष्णवी.
वैष्णवांच्या मेळ्यामध्ये वैष्णवी आलेली आहे. आणि हे ते कल्याणची पोरं, रामकृष्ण हरी मंडळी, नवीन मित्र झाले आपले कल्याणची.
तुमचे व्हिडिओज बघून ते क्रेज निर्माण झालंय, digital warkari नक्की काय आहे, तर आपण वारीत गेल्याशिवाय आपल्याला समजणार नाही.
मोठा भाऊ पण महत्वाचं काय ते सांगतो, ऐका.
विशेष म्हणजे ज्यांना वारीला यायला जमत नाहीये त्यांना घर बसल्या आनंद भेटतोय. बघितले मीच नाही, आमच्या घरच्यांनी पण बघितले, खूप छान वाटलं.
इन शॉर्ट काय माहित आहे का मंडळी, फक्त तुम्ही किंवा मीच नाही, आपल्यासारखी सगळी मुलं, सर्व मुली ज्या पब पार्टी क्लबला जाऊन डिस्को डान्स पैसे करण्यापेक्षा, गोव्याचा प्लॅन करण्यापेक्षा वारीला या. तुम्हाला पार्टीला जायला, गोव्याला जायला प्लॅन करता 10-10 वर्ष प्लॅन होत नाही, पैसे नाहीत. अरे फुकट पार्टी आहे, फुकट पार्टी, 20 दिवस फुकट खायला, कुठं पण राहा, कुठं पण खा, प्रॉब्लेमच नाही. आणि फक्त आनंद, पाण्याच्या बाटल्या, बिस्लरी पासून, पाणीपुरी पासून, वडापाव सगळं मिळतं, सगळं. आणि तेही फुकट. 20 दिवस पार्टी कुठं मिळते करायला, ते पण सगळी मराठी माणसं, टोपी घालायचं, कुठं पण राहायचं, कुठं पण आंघोळ्या पांघोळ्या डांगडांग टाकडांग, फुल मजा. आणि मला खरंच छान वाटतंय की माझ्यासोबतची माझ्याच वयाचे सगळे माझे मित्रमैत्रीण झालेत नवीन, आणि सिनियर माणसं पण आपलीच मित्रमैत्रीण झालेले आहेत. मी डायरेक्ट मित्रमैत्रीण हा, उगाच ते माऊली माऊलीचं खोटं नाटक आपण करत नाही. मित्र तर मित्र, मित्र तर मित्र. आणि सर्वांनी हा ब्लॉग बघितला, ह्यांच्या घरच्यांनी, यांच्या घरच्यांना पण माझा नमस्कार. आणि आजचा ब्लॉग परत एकदा तिसऱ्यांदा इथंच संपवतो. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.